नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Vidya Prabodhiniमध्ये. आपली ही स्टेट बोर्डची सिरीज सुरू आहे, ज्यामध्ये आपण geographyचे स्टेट बोर्ड डिस्कस करतोय. आपला पहिला टॉपिक डिस्कस करून झाला होता. आपला नेक्स्ट टॉपिक जो आहे त्याचं नाव आहे भरती आणि ओहोटी. ठीक आहे. सो या सिरीजमध्ये आपण काय करतोय की जे महत्त्वाचे टॉपिक आहे त्याच्यामध्ये जो महत्त्वाचा पार्ट आहे एक्झाम दृष्टीनं ऑब्जेक्टिव्ह बऱ्यापैकी कन्सेप्च्युअल पार्ट जो आहे तो आपण डिस्कस करतोय, जेणेकरून तुमचं जे रिव्हिजनचा पार्ट आहे, तुम्ही जर स्टेट आपल्याला माहिती आहे की आता combine असेल, राज्यसेवा असेल, या एक्झामसाठी बघतोय की स्टेट बोर्ड जे आहे ते फार महत्त्वाचे आहेत आणि त्यामुळे बघतोय की स्टेट बोर्ड वाचणं, रिवाइज करणं या गोष्टी तितक्याच काही की होणं गरजेचं आहे. सो वाचून रिव्हिजन करणं बऱ्याच लोकांचं राहून जातं, तर ते रिव्हिजनचं काम तुमचं सोपं व्हावं या दृष्टीने आपण ही सिरीज सुरू करतोय किंवा केली आपण ती, ज्याच्यामध्ये आपण स्टेट बोर्ड सायन्स डिस्कस केले होते, geographyचा जो ncert पार्ट आहे तो आपण डिस्कस केलाय, त्याचे जवळपास वीस प्लस व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. आणि यात आपली स्टेट बोर्ड ज्यामध्ये आपण geography डिस्कस करतोय, जे की परत महत्त्वाचा पार्ट तुमचा, अगदी आपण बारावी पर्यंतची geographyचे बुक्स आहेत ना ते यामध्ये डिस्कस करणार आपण. ठीक आहे ना. सो सहावीचा आपलं बुक डिस्कशन करून झालेलं आहे, सातवीमधला एक चॅप्टर आपण डिस्कस केला होता. नेक्स्ट चॅप्टर जो आहे त्याचं नाव आहे भरती आणि ओहोटी. छोटा चॅप्टर आहे पण महत्वाचं आहे. इथे काय गोष्टी आपण उल्लेख केला बघा, केंद्रोत्सारी बल आणि गुरुत्वीय बल. काय म्हणतो बघा याच्यामध्ये, परिवलनामुळे पृथ्वीला एक प्रकारचे बल किंवा प्रेरणा मिळते. ही प्रेरणा पृथ्वीच्या केंद्रापासून विरुद्ध दिशेत काय करते की कार्य करते. बघा काय म्हणले, परिवलन जे आहे, जे पृथ्वीचा गुणधर्म आहे, आपण दोन्ही गोष्टी डिस्कस केल्या होत्या, परिवलन परिभ्रमण. सो परिवलन हा जो पृथ्वीचा गुणधर्म आहे त्या गुणधर्मामुळे काय होते की पृथ्वीला एक प्रकारचं बल किंवा प्रेरणा मिळते, एक प्रकारची फोर्स जो आहे तो फोर्स तुम्हाला पृथ्वीच्या भोवती काय की बघायला मिळतोय. ही जी प्रेरणा आहे किंवा हा जो फोर्स आहे तो पृथ्वीच्या केंद्रापासून विरुद्ध दिशेनं कार्य करतो, हे लक्षात ठेवा. पृथ्वीच्या केंद्रापासून काय की तो विरुद्ध दिशेने काय करतोय की काम करतो, लक्षात ठेवा. विरुद्ध दिशेने करते ना की या साईडला तुमचं काय की तो बल काम करतोय, तिला केंद्रोत्सारी बल प्रेरणा किंवा केंद्रोत्सारी बल म्हणतोय. समजते? केंद्रोत्सारी म्हणजे काय, केंद्रापासून लांब जाणार, लक्षात ठेवा. केंद्राकर्षी म्हणजे काय, केंद्राकडे आकर्षित होणारी. लक्षात घ्या, पृथ्वी जी फिरते, परिवलन जे होते त्या परिवलनामुळे पृथ्वीवरती तुम्हाला एक प्रकारचा बल किंवा एक प्रकारचा फोर्स बघायला मिळतोय. तो फोर्स कोणता आहे तर तो केंद्रोत्सारी बल, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. त्यामुळे आपला आकृती तीन पॉईंट पाच दाखवले, जी तुम्ही इथे बघू शकताय की पृथ्वी जी आहे ती स्वतःभोवती फिरते आणि त्या फिरण्यामुळे बघतोय की तुम्ही ते बघा की बाहेरच्या साईडला तुम्हाला काही बाण दाखवला, ठीक आहे ना. सो बाहेरच्या साईडला असणारा हा जो बाण आहे तो काय आहे की एक प्रकारचा फोर्स आहे, त्याला म्हणतो आपण केंद्रोत्सारी बल म्हणतो, लक्षात ठेवा. पुढे काय म्हणले बघा, हा, पृथ्वीवरील कोणतीही वस्तू अशा प्रेरणेमुळे पृथ्वीभोवती असलेल्या अवकाशात फेकली जाऊ शकते. सो ऑब्विस आहे की तुम्ही म्हणताय की फोर्सची दिशा कुठे आहे, पृथ्वीपासून बाहेर जाणारी काय की फोर्सची दिशा आहे, ठीक आहे ना. त्यामुळे या फोर्समुळे काय होईल की पृथ्वीच्या पृष्ठभागावरती असणारी कुठलीही गोष्ट असेल ती काय होईल की पृथ्वीपासून बाहेर फेकली जायची काय की शक्यता फार जास्त आहे. परंतु त्याच वेळी पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाची प्रेरणा पृथ्वीच्या केंद्राच्या दिशेने कार्य करते, बरोबर अपोजिट बघा आता. म्हणजे काय की एक आपल्याला कळलं की पृथ्वीच्या केंद्रापासून बाहेर जाणारं जे बल आहे त्याला काय म्हणतो आपण के-, केंद्रोत्सारी बल, पण त्याच वेळेला आपल्याला एक पण माहिती आहे की सायन्सचा पार्ट की इथं असणारी प्रत्येक जी वस्तू आहे तिच्यावरती पृथ्वीच्या केंद्रकाच्या दिशेने एक बल कार्य करते, ज्याला आपण खरं तर केंद्राकर्षी बल म्हणू शकतो. पण इथे काय म्हणलं आपण, त्याचं नाव इथं गुरुत्वाकर्षण बल. तुमचं दोन्हींचा अर्थ एकच, केंद्राकर्षी बल किंवा गुरुत्वाकर्षण बल. आणि त्यामुळे झालं काय की खरं तर केंद्रोत्सारी बलामुळे एखादी वस्तू पृथ्वीच्या म्हणजे पृष्ठभागापासून बाहेर अवकाशात फेकली गेली असती, पण झालं काय की गुरुत्वाकर्षण बलामुळे ती जी वस्तू आहे ती बाहेर फेकली जात नाही. लक्षात ठेवा, हे बल जे आहे ते केंद्रोत्सारी प्रेरणेच्या अनेक पटीने जास्त असतं, यामुळं पृथ्वीवरील कोणती वस्तू काय की त्याच्या जागची हलत नाही. सो लक्षात घेते, पृथ्वी आहे गोल पृथ्वी आपली, त्याच्या पृष्ठभागावरती कुठली गोष्ट असेल तर पृथ्वी स्वतःभोवती जी फिरते, परिवलन जे करते, त्या परिवलनामुळे काय होईल, ती जी वस्तू आहे तिला खरं तर एक तिच्यावरती एक फोर्स काम करतो. कुठला फोर्स आहे तो? तो आहे केंद्रोत्सारी फोर्स. तो केंद्रोत्सारी फोर्स काय करतोय, त्या वस्तूला पृथ्वीच्या पृष्ठभागापासून बाहेर अवकाशात फेकण्याचं काम करतोय. ठीक आहे ना. मग त्या हिशोबाने बघतोय की सगळेच म्हणजे ते इन्क्लुडिंग आपण देखील बघतोय आपण की खरं तर केंद्र पृथ्वीपासून काही की बाहेर फेकलो गेलं पाहिजे, पण तसे आपण फेकले जात नाही. त्याचं कारण काय, कारण त्याच वेळेला बघतो आपण ती जी वस्तू आहे त्या वस्तूवरती पृथ्वीच्या केंद्रकाच्या दिशेने म्हणजे बरोबर अपोजिट साईडनं एक फोर्स काम करते, ज्याला आपण केंद्राकर्षी बल किंवा गुरुत्वाकर्षण बल म्हणू शकतोय. ज्या बळामुळे बलामुळे ती जी वस्तू आहे ती वस्तू काय करत नाही की आपली जागा सोडत नाही. हा थोडासा काय की कन्सेप्च्युअल पार्ट काय की लक्षात घ्या. आता पुढचा मेन पॉईंट आपला भरती आणि ओहोटी. बघा, सागर जलाला येणाऱ्या भरती ओहोटीस पुढील घटक कारणीभूत असतात. म्हणजे समुद्राचं जे पाणी आहे त्या समुद्राच्या पाण्याला बघतो आपण की भरती येत राहते, ओहोटी येत राहते. ही भरती आणि ओहोटी येण्यामागे बघतोय की काय काय कारण तुमचे रिस्पॉन्सिबल असतील. पहिलं आहे चंद्र सूर्य यांचे गुरुत्वाकर्षण बल. बघा, हे कारण व्यवस्थित लक्षात ठेवा की पृथ्वीवरती सागराला किंवा समुद्राला जी भरती ओहोटी येते त्याला काय काय गोष्टी रिस्पॉन्सिबल आहेत. पहिलं काय तर चंद्र आणि सूर्य यांचं गुरुत्वाकर्षण बल. आता लक्षात घ्या की आपण सूर्यमालेचा पार्ट आहे, सूर्याचं गुरुत्वाकर्षण बल जे ते पृथ्वीवरती कंटिन्युअस लागू असतं आणि त्या बलाचा देखील तुमच्या काही परिणाम होतो सागर जलावरती. तसेच पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण बल लक्षात ठेवा, म्हणजे परत तेच की पृथ्वीचं जे गुरुत्वाकर्षण बल आहे जे की वस्तूंना स्वतःच्या केंद्राकडे खेचते, चंद्राचं सूर्याचं बल काय करेल, वस्तूंना स्वतःकडे खेचेल. सो या दोघांच्या मध्ये बघतोय की तुमचं काय की सागर जलाची भरती आणि ओहोटी डिपेंड असते. पुढं पृथ्वीचे सूर्याभोवती फिरणे व चंद्राचे अप्रत्यक्ष फिरणे सूर्याभोवती फिरणे. सो जी पृथ्वी आपली सूर्याच्या भोवती फिरते ते देखील बघतो आपण की काय की भरती ओहोटीला कारणीभूत आहे. प्लस जो चंद्र जो आहे तो प्रत्यक्षरित्या पृथ्वीच्या भोवती आणि अप्रत्यक्ष सूर्याभोवती फिरतोय, हे देखील एक कारण आहे कशाचं, तर तुमच्या भरती ओहोटीचं. त्याचबरोबर परिवलनामुळे पृथ्वीवर निर्माण होणारे केंद्रोत्सारी फिरणे, हे पण आता डिस्कस केलं आपण की जे पृथ्वी स्वतःभोवती फिरते ती स्वतःभोवती फिरत असताना काय बघतो आपण की त्याच्यामध्ये एक किरणो किरणोत्सारी बल तयार होते. ते किरणोत्सारी बल देखील काय करते की जे सागर जल आहे त्याला बाहेर फेकण्याचं काम केलं तुमचं. असे व्हेरियस कारण आहेत, रिझन्स आहेत की ज्याच्यामुळे आपल्याला की पृथ्वीवरती भरती आणि ओहोटी बघायला मिळते. ऍक्च्युअली हा कन्सेप्च्युअल पार्ट आहे, आपल्याला तो माहिती असणं गरजेचं आहे. चला पुढे जाऊया आपण.
हा, इथे काय म्हणले बघा, सूर्यापेक्षा चंद्र पृथ्वीच्या अधिक जवळ आहे, त्यामुळे पृथ्वीवर चंद्राचे गुरुत्वाकर्षण बल सूर्याच्या गुरुत्वाकर्षण बलापेक्षा जास्त परिणाम करते. हा देखील पॉइंट फार महत्वाचा आहे. म्हणजे सूर्य मोठा आहे, सूर्याचं गुरुत्वाकर्षण बल देखील जास्त आहे, पण दोघांच्या मधला आपण डिस्टन्स विचारात घेतला, सूर्य आणि पृथ्वी यांच्यामध्ये जवळपास पंधरा कोटी किलोमीटरचं डिस्टन्स आहे. ते जर आपण चंद्राचा विचार केला तर चंद्र पृथ्वीपासून जवळपास बघतोय फक्त साडेतीन चार लाख किलोमीटर काय की लांब आहे. त्यामुळे जर अंतराचा विचार केला तर चंद्र आपल्या फार जवळ आहे. त्यामुळं चंद्राचं जे गुरुत्वाकर्षण बल आहे ते तुलनेने काय की पृथ्वीचं तुम्हाला जास्त अनुभव मिळेल कोणापेक्षा, सूर्यापेक्षा. लक्षात ठेवा. पुढं चंद्र, सूर्य व पृथ्वी यांच्या सापेक्ष स्थितीमुळे भरती ओहोटी होत असते, हे पण लक्षात ठेवा. इथं दिले तुम्हाला, इथं पृथ्वी आहे, इथं चंद्र आहे, इथं काय की सूर्य आहे, यांची जी काय सापेक्ष स्थिती आहे एकमेकांची, त्या सापेक्ष स्थितीमुळे देखील काय बघतो आपण पृथ्वीवर तुम्हाला भरती ओहोटी पाहायला मिळते. तुम्ही बघू शकताय की इथं काय, इथं आपली पृथ्वी दाखवली, हा काय घेतलाय, हा एक म्हणून की टॉप अँगल घेतलाय. तुम्ही बघा की इथं जो डॉट दिसतोय ना, हा डॉट काय की हा उत्तर ध्रुव आहे. म्हणजे आपण पृथ्वी कशी बघतोय, वरून पृथ्वी बघतोय, उत्तर ध्रुवाच्या वरून, ठीक आहे ना. आणि मग तुम्ही बघाल की पृथ्वीवरती ही जी साईड तुम्हाला बॉर्डर दिसते, ही बॉर्डर काय, ही जी ब्लू बॉर्डर आहे ती ब्लू बॉर्डर ऍक्च्युअली काय पृथ्वीवरती असणार तुमच्या समुद्राचं पाणी, लक्षात ठेवा. आणि मग तुम्ही इथे बघू शकताय की चंद्र इथे आहे, इथं सूर्य आहे, दोन्ही एका रेषेत तुमचे असतील. आणि तुम्ही या भागात बघाल इथं काय की भरती आली, इथं पण तुमची काय की भरती आली, इथं ओहोटी आली, इथं पण काही तुमची ओहोटी आली. सो आपण हा टॉप अँगल बघतोय आणि टॉप अँगल बघतोय आपण की दोन ज्या बरोबर तुमच्या अपोजिट साईड तुमच्या त्यांच्यामध्ये तुम्हाला भरती बघायला मिळेल आणि दोन अपोजिट साईड तुमच्या काय की बरोबर ओहोटी बघायला तुमच्या. हे पुढे पण तुमचं काय की एक्सप्लेनेशन येऊन जाईल तुमचं, लक्षात ठेवा. पुढे पृथ्वीवर ज्या ठिकाणी भरती किंवा ओहोटी येते त्याच्या विरुद्ध ठिकाणी त्याच वेळेला अनुक्रमे भरती किंवा ओहोटी येते. हा पृथ्वीच्या किरणोत्सार सॉरी केंद्रोत्सारी बलाचा काय की परिणाम आहे. हे जे आपण आता बोलू लक्षात ठेवा, हे फार महत्वाचं आहे. बघा पृथ्वीवरती ज्या ठिकाणी काय की भरती आली असेल बरोबर त्याच्या अपोजिट दिशेला काय असेल तुमच्या परत भरती असणार, ओहोटी असणार नाही. बऱ्याच लोकांचं कन्फ्युजन होतं की समजा एका ठिकाणी काय की भरती आली असेल तर दुसऱ्या ठिकाणी तुमची ओहोटी असेल, अजिबात नाही. जर एका पॉइंटला भरती आली तर बरोबर त्याच्या अपोजिट पॉइंटला काय असेल की भरतीच तुमची असेल, आणि जर एका पॉइंटला ओहोटी असेल तर त्याच्या देखील बघतो आपण की अपोजिट पॉइंटला काय असेल की ओहोटीच असेल. हे कशामुळे होते, हे पृथ्वीच्या केंद्रोत्सारी बलामुळे, जे आपण आता काय केलं की डिस्कशन केलं त्याचं, ठीक आहे ना. पुढे बघा खाली आता काय बघा जी भरती ओहोटी आहे त्याला आपण काही नावं दिलेत, ती नावं समजून घेऊ आपण, ते कधी येते कशी येते आपण डिस्कस करू. पहिला पॉईंट आहे ते म्हणजे उधाणाची भरती ओहोटी, ज्याला आपण म्हणतो स्प्रिंग टाईड. लक्षात ठेवा कधी येते कशी येते आणि कोणामुळे तुमच्या येते. बघा चंद्र व सूर्य यांच्या भरती निर्माण करण्याच्या प्रेरणा अमावस्या व पौर्णिमेला एकाच दिशेत कार्य करतात. आता नीट समजून घ्या बरं का, काय म्हणलो आपण, चंद्र, आता मगाशी बोललो आपण की पृथ्वीवरती भरती ओहोटी येण्याचं कारण काय, चंद्राचं गुरुत्वाकर्षण बल, त्यानंतर सूर्याचं गुरुत्वाकर्षण बल. आता इथे काय सांगितलं बघा, की चंद्र व सूर्य यांची भरती निर्माण करण्याची प्रेरणा. आता ऑब्व्हियसली चंद्राच्या आणि सूर्याच्या गुरुत्वाकर्षण बलामुळे काय होईल की पृथ्वीवरचं जे पाणी आहे ते पाणी काय केलं की स्वतःकडे खेचलं जाईल, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. प्लस पृथ्वीवर तुमच्या असताना जो काही केंद्रोत्सारी बल आहे तो देखील काही प्रमाणात काय केलं की पाण्याला ढकलण्याचं काम करेल तुमच्या. त्यामुळे बघतोय की चंद्र सूर्य यांच्यामुळे काय की पृथ्वीवरती भरती येते आकर्षण बलामुळे तुमच्या. हे काय म्हणले की अमावस्या आणि पौर्णिमेला हे जे बल आहे ते एकाच दिशेत कार्य करतं. आता मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण काय केलं होतं, अमावस्या कधी येते, पौर्णिमा कधी येते, त्याची पोझिशन काय असते, तुम्ही जर ती पोझिशन व्यवस्थित आयडेंटिफाय केला तुम्हाला कळून जाईल की का असं म्हटलं गेलंय की विचार करता इथं तुम्ही बघू शकताय की अमावस्या कधी असेल तर ज्यावेळेस सूर्य, त्यानंतर बघतो आपण की इथं पृथ्वी आणि नंतर काय की चंद्र, ठीक आहे. सो ही तुमचं काय की ही आता तुम्ही खाली कमेंटमध्ये सांगा की जर ही स्थिती असेल पृथ्वी आणि चंद्र, ही स्थिती कुठली आहे, ही अमावस्या स्थिती आहे का पौर्णिमा स्थिती आहे. दुसरी बघतोय की तुमचा सूर्य, त्याच्यानंतर मध्ये चंद्र आणि नंतर पृथ्वी, ही स्थिती कोणती आहे, ही अमावस्येची आहे का पौर्णिमेची? आपण मागच्या व्हिडिओमध्ये या स्थिती बघितल्या होत्या बघा, सूर्य पृथ्वी चंद्र, त्यानंतर सूर्य चंद्र आणि पृथ्वी, या दोन्ही स्थिती कोणत्या आहेत, अमावस्येची कुठली आणि पौर्णिमा, ह्याला आपण म्हणतो ए म्हणतो आणि याला बी म्हणतो. तुम्ही सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये की ए स्थिती कोणते आणि बी स्थिती कोणती, लक्षात ठेवा ना. सो मुद्दा एकच आहे, मुद्दा इथं काय की ज्यावेळेस कुठली स्थिती असेल त्यावेळेस पृथ्वीवरती बघतोय आपण की लागू होणारे जे बल आहे कोणाचं, चंद्राचं आणि तुमच्या सूर्याचं, ते एकाच दिशेने काय करते की काम करते, लक्षात ठेवा. हे तर काय की महत्वाचा पॉईंट तुमचा असेल. त्यामुळं गुरुत्वाकर्षण बल काय की वाढते कोणाचं, चंद्राचं आणि सूर्याचं, आणि त्या दिवशी उधाणाची भरती येते जी सरासरीपेक्षा काय की फारच मोठी असते. समजतंय का? बघा एक स्थिती आहे कधी पौर्णिमेची आणि अमावस्येची, जिथं आपण काय बघतोय की सगळे एकाच रेषेत आहेत, कोण, चंद्र पृथ्वी आणि सूर्य, आणि त्यांचं असणारं गुरुत्वाकर्षण बल काय की एकाच दिशेने काम करते आणि त्याच्यामुळं फार मोठी भरती येते आणि त्या मोठ्या भरतीला काय म्हणतो आपण, उधाणाची भरती म्हणतो आपण, ठीक आहे ना. भरतीच्या ठिकाणी पाण्याचा अधिक फुगवटा झाल्यामुळं ओहोटीच्या ठिकाणी पाणी अधिक खोलपर्यंत ओसरते, ही उधाणाची ओहोटी असते. ऑब्विस आहे की जर या केसमध्ये भरती फार मोठी आली असेल त्यामुळे ऑब्व्हियसली पाणी काही नवीन येत नाही, जिकडे होत तिकडचं काही ते कमी होईल तुमचं आणि तिकडे वाढणार आहे तुमचं. पण जिकडचं पाणी कमी होतंय ते फार जास्त कमी होते आणि ते पाणी जास्त कमी झाल्यामुळे तिकडे काय तुमचं की उधाणाची ओहोटी, समजते ना. उधाणाची भरती म्हणजे काय, जेव्हा गुरुत्वाकर्षण बल फार जास्त आहे चंद्र सूर्याचं आणि पाणी फार जास्त चढणार आहे त्याला म्हणतो आपण उधाणाची भरती. आणि पाणी जास्त चढलं तर काय होईल की काही ठिकाणचं पाणी कमी पण होणार आहे, कारण आपण बघतोय की बरोबर अपोजिशन तुमची असते, पण पाणी कमी पण होणार आहे आणि पाणी जे कमी होते ते पण फार जास्त पाणी कमी होते, त्यामुळे आपण त्याला काय म्हणतो उधाणाची ओहोटी म्हणतो. लक्षात ठेवा हे दोन पॉईंट. पुढचा पॉईंट आहे हा, तो आहे भांगाची भरती आणि ओहोटी. तुमच्याला आपण नीप काय म्हणतो आपण. इथे काय होतं बघा, चंद्र पृथ्वीभोवती फिरताना महिन्यातून दोन वेळा तो पृथ्वी व सूर्याच्या संदर्भात काटकोन स्थितीमध्ये येतो. इथं दाखवले बघा आपल्याला, इथं सूर्य आहे, ठीक आहे, इथं पृथ्वी आहे आणि इथं काय की चंद्र आहे. आता काय झालं बघा, आता सूर्य, पृथ्वी आणि चंद्र यांच्यामध्ये काय झालं की एक काटकोन स्थिती आहे. आणि कधी होतं, हे महिन्यातून दोन वेळा होतं. हे कधी होतं, महिन्यातून दोन वेळा अशी स्थिती तुमच्या येते. ही स्थिती प्रत्येक महिन्याच्या शुक्ल व कृष्ण पक्षातील काय की अष्टमीला येते. आता हे दोन्ही पॉईंट आपण मागे डिस्कस केलते, कृष्ण अष्टमी कधी असते, शुक्ल अष्टमी कधी तुमच्या येते, हे दोन्ही पॉईंट आपण डिस्कस केलते. हे महिन्यात काय की दोन वेळा तुम्हाला बघायला मिळेल. या दोन दिवशी भरती निर्माण करणाऱ्या चंद्र व सूर्य यांच्या प्रेरणा पृथ्वीवर काटकोन दिशेत काम करतात. म्हणजे बघा की सूर्याचं जे बल आहे ते काय करते, पाण्याला या साईडला खेचते आणि चंद्राचं बल काय करते, पाण्याला या साईडला खेचते. म्हणजे आता मगाशी काय झालं होतं तुमच्या उधाणाच्या भरती वेळेला, तर दोन्ही बल एकाच दिशेत कार्य करतायत. आता काय झालंय, चंद्राचं बल वेगळ्या दिशेत काम करते आणि सूर्याचं बल काय की वेगळ्या दिशेमध्ये काम करते. त्यामुळे काय होते बघा, सूर्यामुळं ज्या ठिकाणी भरती निर्माण होते तेथील पाण्यावर काटकोनात असलेल्या चंद्राच्या गुरुत्वाकर्षण बलामुळे परिणाम दिसून येतो. त्यामुळे निर्माण झालेल्या भरती पाण्याची पातळी काय की नेहमीपेक्षा कमी असते. बघा इथं काय झाले, इथं समजा की एका पॉइंटला सूर्यामुळे भरती निर्माण झाली असती, इथं चंद्रामुळे भरती निर्माण झाली. मगाशी आपण बघितलं की जरी सूर्याचं गुरुत्वाकर्षण बल जास्त असतं तरी अंतर फार जास्त आहे, त्यामुळे पृथ्वीवरती बघतो आपण की कोणाचं बल जास्त फिरवेल तुमच्या चंद्राचं. त्यामुळं चंद्रामुळे बघतोय की भरती निर्माण होईल, सूर्यामुळे पण भरती निर्माण होईल, पण होईल काय की सूर्यामुळे भरती निर्माण झाली जी असेल त्याच्यापेक्षा जास्त काय की चंद्रामुळे निर्माण होईल तुमच्या. त्यामुळं जो डिफरन्स तयार तुमचा होतोय ते पात पाण्याच्या पातळी डिफरन्स तयार होतोय. त्यामुळे की नेहमीच्या भरतीपेक्षा काय की भरती कमी असेल किंवा नेहमीच्या ओहोटीपेक्षा काय की ओहोटी देखील कमी असेल तुमच्याला काय म्हणतो आपण की भांगाची भरती किंवा भांगाची ओहोटी म्हणतो आपण. बघा पोझिशन महत्वाचे. मगाशी काय होतं, मगाशी तिथे एका पोझिशन होते त्यामुळे काय की भरती पण जास्त होती आणि ओहोटी फार कमी होती. आता काय झाले, आता तिघांची पोझिशन वेगळी आहे, तिघांनी काय काय एकमेकांशी काटकोनात कोन केलाय आणि काटकोनात कोन केल्यामुळे काय बघतो आपण की आता भरती तितकी जास्त नाहीये, ओहोटी पण तितकी जास्त नाही. याला काय म्हणतो आपण की भांगाची भरती किंवा भांगाची ओहोटी म्हणतो. हे दोन्ही पण फक्त काय करा की लक्षात ठेवा. नेक्स्ट इथे एक शेवटचा पॉईंट बघायचा चॅप्टर मधला, तो म्हणजे भरती ओहोटीची कक्षा म्हटले, इंटर टायटल झोन म्हटले. काय कन्सेप्ट लक्षात ठेवा तुमचं. बघा भरती ओहोटीच्या वेळी पाण्याच्या पातळीवर फरकास भरती ओहोटीची कक्षा म्हणतात. मी पॉईंट कन्सेप्ट लक्षात ठेवा. काय कन्सेप्ट आहे, भरती ओहोटीच्या वेळी पाण्याच्या पातळीतल्या फरकास भरती ओहोटीची कक्षा. बघा खुल्या समुद्रात ही कक्षा केवळ तीस सेंटीमीटर इतकी असते, परंतु किनारी भागात ही कक्षा वाढत जाते. भारतीय द्वीपकल्पाच्या किनारी भागात ही कक्षा सुमारे शंभर ते एकशे पन्नास सेंटीमीटर असू शकते. जगभरातील सर्वाधिक कक्षा फंडीच्या उपसागराला, जो की उत्तर म्हणजे तुमच्या ईशान्येस आहे, ही कक्षा जवळपास सोळाशे सेंटीमीटर पर्यंत असते. भारतातील सर्वात मोठी भरती ओहोटीची कक्षा खंबाच्या आकारामध्ये जवळपास आहे की अकराशे सेंटीमीटर. आता ह्याचा अर्थ समजून घ्या की भरती ओहोटी कक्षा काय असते, इथं बनले बघा. भरती ओहोटीच्या वेळी पाण्याच्या पातळीला असणारा फरक म्हणजे काय की समजा हा समुद्र असेल, ठीक आहे. आणि भरतीच्या वेळेला तुमच्या समुद्राचं पाणी जे आहे ते इथपर्यंत जातं समजू आपण, ठीक आहे. आणि ओहोटीच्या वेळेला ते पाणी जे आहे ते इथपर्यंत काही की कमी होते. आता हे जे टोटल डिस्टन्स आहे, हा जो फरक आहे तुमचा, काय म्हणतो आपण की भरती ओहोटीची कक्षा, ज्याला आपण इंटरटायडल झोन म्हणतो आपण, ठीक आहे ना. तो ऍव्हरेज किती असतो, तो ऍव्हरेज बघतो की तुमचा समुद्राच्या आतल्या भागात तो तीस सेंटीमीटर असेल तुमचा, किनारी भागात तो किती असतो, शंभर ते दीडशे सेंटीमीटर. म्हणजे काय, समजा नॉर्मली समुद्राचं पाणी इथपर्यंत असेल तर हे मॅक्झिमम डिस्टन्स आणि मिनिमम डिस्टन्स हा जो आहे तुमचा तो किती असेल तुमचा शंभर ते दीडशे सेंटीमीटर असू शकतोय. आणि बघतोय काही भागात ते इतकं जास्त बघा, काही ठिकाणी बघतोय तुमचं सोळाशे सेंटीमीटर किंवा अकराशे सेंटीमीटर तुमचं काही इतकं ते पाण्याची पाण्याची पातळी जी आहे त्या पाण्याच्या पातळीमध्ये काही की फरक पडू शकतो तुमचा. त्याला काय म्हणतो आपण तुमच्या इंटरटायडल झोन म्हणतो आपण, ठीक आहे ना. सो याच्यामध्ये फक्त इतकं सफिशियंट आहे. पुढचा हा एक छोटासा चॅप्टर आहे, पण यातल्या बऱ्याच गोष्टी आपल्याला काही कम समजून घेणं गरजेचं आहे, कारण का हा थोडासा वाऱ्यांचा जो भाग आहे तो महत्वाचा, तो आपण खरं तर ncert पार्टमध्ये आपण डिस्कस केलाय, इथं तो अजून डिस्कस होईल तुमचा, पण आपल्याला काही थोडं समजून घेणं गरजेचं आहे. हा जो पार्ट आहे तो आपण काय करू की नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करू. Thank you very much मित्रांनो.